सध्या राज्य राज्य शासनाने लाडली बहीण योजना काढलेली आहे, तर एक आपण महिला म्हणून त्या योजनेकडे कसं पाहता?
स्वतःच अपयश झाकण्यासाठी राज्यातला शेतकऱ्यावर केलेला अन्याय त्यांना दिसत नाही. आज आमच्या एमपीएससी युपीएससीच्या मुलांची परीक्षा होत नाहीयेत, वारंवार परीक्षा पोस्टपोन्ड होतात, आमच्या महिलांना आरोग्याच्या सुविधा नाहीयेत. हे सगळं अपयश झाकण्यासाठी पानाला पुस तोंडाला पानं पुसण्याचं काम म्हणजे लाडकी बहीण योजना आहे. लाडकी बहीण योजना जनतेत जाऊन विचारा, जनता आता हुशार झालेली आहे. जनताच सांगतेय की हे सरळ उद्याचं विधानसभा दोन महिन्यानंतरची डोळ्यासमोर ठेवून लोकांना फसवणूक करण्याचा प्रकार आहे. एरवी इलेक्शन मध्ये पैसे वाटून मतं तर मिळत नाहीत करोडो खर्च करून, सरकारी तिजोरीतला पैसा सरकारचा वापरून मतं विकत घेण्याचा हा प्रकार आहे, याचा आम्ही निषेध करतो. जनता जनार्दन हुशार आहे. मला महाराष्ट्राच्या जनतेवरती अतिशय विश्वास आणि अभिमान आहे. ही जनता स्वाभिमानी आहे. लोकांच्या शेतीला मालाला भाव नाही, दुधाला भाव नाही, शेतकऱ्यांचं आज काय नुकसान होतंय त्याच्याकडे नाही, खताचं पोतं परवडत नाही, बरोबर आहे का नाही मला सांगा? आणि हे काय गप्पा करायला लागले दीड हजार दीड हजार? अरे शाश्वत विकास करा. महाराष्ट्र कुठल्या उंचीवर होता, तुम्ही कुठल्या उंचीवर नेलाय? त्यामुळे आम्ही याचा निषेध करतो. लोक येणाऱ्या विधानसभेला महाविकास आघाडीला मतदान करून या देशात परत एकदा राज्य नंबर एक वर नेतील अशी मला खात्री आहे.
सध्या महसूलचा कर्मचाऱ्यांचा संप आहे आणि त्यातून ला लाडली बहीण योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्राची महिलांना हेळसांड होत आहे. तर राज्य शासन म्हणते की आम्ही सर्व अटी शर्ती हे कॅन्सल केलेले आहेत, तर त्यांना सध्या उत्पन्न दाखला हे काढण्यासाठी काय आवश्यकता लागत आहे, पण ती हेळसांड होत आहे, त्याकडे आपण महिलांना काय सांगतो?
मी माझ्या महिला भगिनींना सांगेन, तुमची दिशाभूल चालू आहे, तुमचा वेळ घेतला जात आहे. तुम्हाला या योजनेत गुरफटत ठेवून तुमच्या डोक्यामध्ये कुठलाच विषय न येऊ देता दीड हजाराचा आमिष देऊन हा म्हणजे आवळा देऊन कोहळा काढण्याचा प्रकार आहे. याचा निषेध झाला पाहिजे. सरकारच्या हातातच महसूलची यंत्रणा नाही, हे सरकारचं अपयश आहे की सरकारला कुठलंही डिपार्टमेंट आज चांगलं चालवता येत नाही. पन्नास खोकेवाले लवकरच घरात बसणार आहेत आणि जनता त्यांना बसवणार आहे, हा विश्वास मला आहे.
तुळजापूर विधानसभेसाठी आपण इच्छुक असाल तर पक्षश्रेष्ठीने जर आपल्याला तिकीट दिलं तर आपण ते उमेदवारी लढणार का?
मला सांगायचंय, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा उस्मानाबाद धाराशिव जिल्हा हा बालेकिल्ला राहिलेला आहे. आम्ही पक्ष स्थापनेपासून सातत्याने या जिल्ह्यामध्ये आदरणीय पवार साहेबांना मानणारा वर्ग आणि वोटर आहे. आणि उद्या निश्चितपणाने महाविकास आघाडीला जर ही जागा सुटत असेल तर आम्ही एक दिलाने एक मताने हा प्रयत्न करू. आणि माझी मागणी आहे, कारण मला जिल्हा परिषद मेंबर म्हणून मी काम केलंय, साहेबांनी संधी दिली, सुप्रियाताईंनी संधी दिली, जयंत पाटील साहेबांनी संधी दिली, निश्चित मी लढेन.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.